येतो.
त्या दोन ठिकाणी काहीतरी लावतेस काय गं? हम्म?
अरे, मोठं बसते.
कोणीच थांबणार नाही.
आपलाही पगार भेटते का?
चालू आहे ना. सरक बरं थोडं.
बस झालं.
या पिल्या, ते दोन घास मला ठेवू नको.
हो.
खाऊन टाक, खाऊन टाक, खाऊन टाक. मग मान कुठे कोंबड्याला टाकीन. ते दोन घास खाऊन टाक, खाऊन टाक. खायचं तिथं ठेवू नको, सकाळ
लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
खायचं.
तुमचं झालं का चहा पाणी?
तुझं झालं बाबा. आता लाईव्ह कट करते.
त्या वाटीत पाणी.
आमचा चालू आहे स्वयंपाक. जळगावकर, जालनेकर, चला चला.
जायचं.
नाही, लय टाइम झाला. शिव.
कुरकुर करायला.
एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅट मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Good morning.
शुभ सकाळ. छोये काव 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 काव. तुमचा दिवस आनंदी जावो. आणि आपलं चॅनल हाफ मॉनिटाईज झालेलं आहे. सुपर चॅट तुम्ही करू शकता. अरे शुभ सकाळ. एखादी मराठीमधून कमेंट होऊन जाऊ द्या. कोंबड्यांनी कदर दिला.
हम्म.
हम्म?
दे. तुम्ही नको.
2 मिनिटं झाले. 2 मिनिटं 2.
आज वातावरण झालंय पावसाचं.
सांच्यालाच पाऊस येते का की उद्या असणार आहे म्हणता.
खाली आहे.
हो.
वाटेत पाणी होत.
पूर्ण झालं.
वाटेत पाणी होतं आणि हिसळून ठेवलं. भाकरी टाका दे.
आपलं चॅनल हाफ मॉनिटाईज झालेलं आहे. सुपर चॅट करू शकता. एक बार आम्हाला दोन एक बार कब्बर दूध काढून दे.
नाही होत.
द्यावंच लागतं यार.
सुपर चॅट म्हणजे?
म्हणजे
सुपर चॅट म्हणजे त्यांना समजत आहे पलीकडे देवर.
नाही तर काय समजेना.
छो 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 छो.
होऊन जा का
डबल स्क्रीनला टच करा.
हो.
हम्म? हम्म. स्क्रीनवर
गप्पा मारून.
मी म्हणतो ते हाफ मॉनिटाईजचा फक्त लाईव्हवरच फायदा होत आहे की.
कसं म्हणजे?
बाहेर गेलो की जायला तर मी मध्ये येतो का कशी वाटते.
लाईव्ह वरती समद्यांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मराठीमधून होऊ द्या कमेंट.
चलो ठाव ठाव छो.
पहिलं ह्याची स्क्रीन बदलावं लागणार आहे आधी.
आधीच्या आधी.
समद्यात पहिलं काम.
मोर्चा ना आता.
डबल टच करा.
6 मिनिटं झाले ते.
8:30च्या नंतर जाऊ. लाईव्ह कुठून बघताय?
लोक
सगळ्यांना शुभ सकाळ.
झोपेतून सुद्धा उठली नसतील तरी लवकर. हां, किती वाजले? 7:30. टाइम किती झाला? कोण एवढं लवकर उठायचं? 9-10ला लोक कामाला.
परत मग.
बघा.
का?
ठीक सर, 8:30 वाजता जाऊ.
हम्म.